जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक श्री महालक्ष्मी कृषी कल्याण केंद्र नेलकरंजी, डॉक्टर विकास ज देशमुख, नेलकरंजी. नमस्कार, मी स्वाती शिंदे. आपण पाहत आहात Galai Samachar. Galai Samachar YouTube news चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. नवनवीन बातम्या पाहण्यासाठी Galai Samachar यूट्यूब न्यूज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. मानेवाडीपासून तीन किलोमीटर अंतरावर जकाईचे डोंगर कुशीत व निसर्ग वातावरण पवित्र तीर्थ आहे. याबाबत पुराणात कथा अशी की जकाई देवी हे नेलकरंजी येथील भोसले सरदारांची कन्या होय. तिची सिद्धनाथावर अपार भक्ती होती. त्यातून तिने सिद्धनाथांना आपले वर मानले होते. तिच्या मनात केवळ नाथ भक्त होते. त्यामुळे जकाईच्या पालकांनी तिच्या विवाहाचा विचार करून आपल्या निर्णयाशी होती. कालांतराने नाथ भक्तीत तल्लीन झालेल्या जकाईने डोंगर कपारी नाथाच्या आराधनेस सुरुवात केली. जकाई देवीच्या भक्तीने प्रसन्न झाले ते सिद्धनाथ त्या ठिकाणी नित्य भेटीसाठी येऊ लागले. सिद्धनाथाची पत्नी मळाई देवीच्या लक्षात आल्यानंतर भेटीस अटकाव केला. मात्र जकाईच्या भक्तीची माहिती समजल्यानंतर सिद्धनाथांना जकाई भेटीसाठी आज मी असं जाण्याची परवानगी दिली. तो दिवस अधिक महिन्यानंतर होणाऱ्या पौष शुद्ध त्रयोदशीच्या दिवशी. तेव्हापासून सिद्धनाथ आपल्या भक्तगण जकाई भेटीसाठी मानेवाडी येथील जकाई येथे असतात. या भेट सोहळ्याच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणी तीन वर्षातून एकदा मोठी यात्रा भरते. परंपरेनुसार तीन वर्षानंतर जकाई यात्रा तेवीस किंवा चोवीस जानेवारी रोजी संपन्न होते. या यात्रेनिमित्त भारतातील सर्व गलाई बांधव व भाविक भक्त मोठ्या आनंदाने हजर राहतात. माणदेश समाचार न्यूज चॅनल, जकाई व सिद्धनाथ यात्रा, मानेवाडी, नेलकरंजी.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक सूर्या हॉलमार्किंग, राजेश बाळासाहेब भोसले, किशोर बाळासाहेब भोसले. मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर दोनशे एक्क्याण्णव सहाशे.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक न्यू अमर मेडिकल्स, औषधे व सौंदर्य प्रसाधने व जनावरांची औषधे. भूमिपूजन व भव्य समारंभ. आमचे शिवगायत्री बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड सांगली या कंपनीचा सांगली मिरज रोडवर सेवा सदन हॉस्पिटल समोर Mayur convention centre Miraj mall, hotel, lodging, banquet hall, mini कार्यालय यासाठी बावीसशे स्क्वेअर फूट जागेत भव्य नऊ मजली बिल्डिंगचा प्रकल्प सुरू करीत आहोत. भूमिपूजनाचा कार्यक्रम दिनांक पंचवीस जानेवारी दोन हजार चोवीस दुपारी तीन ते पाच या वेळेत संपन्न होत आहे. तरी आपली उपस्थिती प्रार्थनीय आहे. माननीय आमदार अनिलराव कलतेराव बाबरभाऊ, आमदार खानापूर आटपाडी मतदारसंघ यांच्या शुभ हस्ते प्रमुख उपस्थिती माननीय श्री अमरसिंह बाबूराव देशमुख बापूसाहेब, माजी अध्यक्ष जिल्हा परिषद सांगली, संस्थापक.
बाबासाहेब देशमुख सहकारी बँक लिमिटेड, आटपाडी. माननीय श्री दिग्विजय सूर्यवंशी, माननीय महापौर, महानगरपालिका. माननीय सौ संगीता विठ्ठल खोत, माजी महापौर, महानगरपालिका. माननीय श्री सुरेश आवटी बापू, माजी सभापती, स्थायी समिती, महानगरपालिका. माननीय श्री राजाराम महादेव देशमुख, विश्वस्त, श्री सिद्धिविनायक गणपती मंदिर, महाराष्ट्र शासन नियंत्रित, मुंबई. आपले स्नेहांकित शिवगायत्री बिल्डकॉन प्रायव्हेट लिमिटेड, सांगली. डायरेक्टर श्री बाळासाहेब ब भोसले, संस्थापक संचालक, शिवदत्त बिल्डर. श्री मधुकर ब हसबे, गायत्री कन्स्ट्रक्शन, विटा. श्री प्रकाश सी भोसले, संस्थापक, गायत्री कन्स्ट्रक्शन, विटा विटा. श्री लक्ष्मण ब भोसले, प्रोप्रायटर, गणेश ज्वेलर्स, राजपूर, कर्नाटक. Project director Shri Aniket Balasaheb Bhosale. Project director Shri Aniket Balasaheb Bhosale. पत्ता: शिवम आयकॉन्स, फ्लॅट नंबर पाच, तिसरा मजला, आपटा पोलीस चौक, कॉलेज कॉर्नर रोड, युनियन बँके शेजारी, सांगली. संपर्क नव्याण्णव बावीस बत्तीस अडोतीस दहा.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक माननीय जयदीप भैया मोहनराव भोसले, तालुकाध्यक्ष, काँग्रेस I Atpadi, chairman, वसंत शिक्षण संस्था नेलकरंजी, चेअरमन, आटपाडी तालुका कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटी, जय अंबिका उद्योग समूह, नेलकरंजी. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक विजय बाबर, ओम साई ज्वेलर्स अँड कलेक्शन, मुक्काम पोस्ट नेलकरंजी, एस टी स्टँड पाठीमागे, तालुका आटपाडी, जिल्हा सांगली. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक पी पी आर गोल्ड. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Pranali jewellers, Jogeshwari market, main road, Kharsundi. संपर्क क्रमांक नऊशे चाळीस तीस झिरो सहा सातशे एक्केचाळीस आणि सत्याहत्तर एक्केचाळीस डबल झिरो चोवीस एकसष्ट.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक सौ पूजा नवनाथ मेटकिरी, श्री नवनाथ मेटकिरी, श्री दादा मेटकिरी, श्री आकाश ढोबाळे. श्री सिद्धनाथ सेल्स कॉर्पोरेशन, पत्ता बँक ऑफ इंडिया समोर, हायस्कूल रोड, पटेल चौक, सांगली. आदर्श सेल्स कॉर्पोरेशन, शेतीसाठी लागणारे सर्व काही एकाच ठिकाणी, आपल्या सोयीसाठी जवळच. भिवघाट, आटपाडी रोड, मेटरकरवाडी.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhavani accessories gold and silver testing and melting, mobile number नव्वद चौदा चौदा पस्तीस पस्तीस, नव्वद ट्रिपल झिरो शहाण्णव नऊशे सदुसष्ट. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Venkateshwara bullion accessories, Dhanraj Bhosale, mobile number नऊशे नव्वद पंच्याऐंशी सत्तावीस झिरो चौऱ्याहत्तर. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhagyalakshmi balloon accessories gold and silver testing and melting, mister Anil Masal, mobile number अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट एक्कावन्न छत्तीस. जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा व सर्व भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक गुरु माऊली ज्वेलर्स, महाराष्ट्रीयन पेढी, प्रोप्रायटर कालिदास बाबर, मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव सहाशे नव्वद त्रेपन्न सहाशे अडोतीस. वत्सला अपार्टमेंट, मराठी शाळेच्या बाजूला, शॉप नंबर तीन, प्लॉट नंबर एकशे पंचेचाळीस, शिरवणे सेक्टर एक, नेरूळ, नवी मुंबई.
जकाई देवी यात्रेनिमित्त सर्व भाविक भक्तांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. सर्व भाविक भक्तांचे सहर्ष स्वागत. शुभेच्छुक Shri Bhagyalakshmi balloon accessories, gold and silver pasting and melting, Mister Anil Masal. Mobile number अठ्ठ्याण्णव एकोणपन्नास बासष्ट एक्कावन्न छत्तीस.
भारतातील एक प्रगत राज्य असलेल्या महाराष्ट्रात आधुनिकतेच्या पाऊलखुणा जागोजागी आढळतात. सांगली जिल्ह्यामधील आटपाडी हे शहर देखील परिवर्तनाच्या क्षितिजाकडे वेगाने वाटचाल करत आहे. सादर आहे जगवार सिटी. आटपाडी शहरालगत एक्कावन्न एकरांच्या विस्तीर्ण जागेत जगवार सिटीचा भव्य प्रकल्प साकारतोय. या सुनियोजित आणि सुविधा संपन्न प्रोजेक्टमध्ये पूर्णतः विकसित पाचशे एन ए प्लॉट्स अगदी वाजवी दरात उपलब्ध आहेत. शिवाय व्यावसायिकांसाठी आटोपशीर कमर्शियल युनिट्स देखील साकारले जात आहेत. शहरालगतच वसलेल्या जगवार सिटीच्या साईटवर पोलीस स्टेशन चौक तसेच साई मंदिर चौकापासून सहजगत्या पोहोचता येतं. मार्केट, हॉस्पिटल, शाळा, कॉलेज, बँका इत्यादी दैनंदिन सेवा सुविधा देखील साईटपासून हाकेच्या अंतरावर आहेत. शिवाय पंढरपूर, कराड, सांगली यासारख्या महत्त्वाच्या शहरांना उत्तम कनेक्टिव्हिटीनं जोडलेलं आहे. याचबरोबर येत, विटा, जत आणि म्हसवड या ठिकाणांना देखील कमी वेळेत पोहोचता येतं. जगवार सिटीच्या भव्य आणि सुशोभित प्रवेशद्वारातून आत पाऊल ठेवताच येथील सखोल नियोजनाची प्रचिती येते. प्रकल्पातील मूलभूत सोयींमध्ये प्रत्येक प्लॉटसाठी वीज, मुबलक पाणी, भूमिगत ड्रेनेज सिस्टीम, पंधरा मीटर रुंदीचा मुख्य रस्ता, रस्त्यालगत सोलर स्ट्रीट लाईट या सुविधांचा प्रामुख्याने समावेश होतो. आकर्षणाचे केंद्रबिंदू असलेल्या येथील लाईव्ह एरोप्लेनमुळे तुमच्या परिवाराला विमानाच्या सान्निध्यातील रोमहर्षक वास्तव्याचा अनुभव मिळतो. पश्चिम महाराष्ट्रातील सर्वात मोठा प्लॉटिंग प्रोजेक्ट असलेल्या जगवार सिटीमुळे आटपाडीच्या शहरीकरण आणि आधुनिकीकरणाला निश्चितच हातभार लागेल. नाविन्यपूर्ण रचना हे जगवार सिटीचं बलस्थान आहे. आधुनिक अभिरुची संपन्न जीवनशैलीचा सुखद अनुभव देऊ करणाऱ्या जगवार सिटीमध्ये आजच आपला प्लॉट बुक करा. रिअल इस्टेट क्षेत्रात अग्रेसर असलेल्या व्ही एन एस ग्रुपनं जगवार सिटीच्या निर्मितीतून गुणवत्ता आणि ग्राहक हिताप्रती असलेली आपली कटिबद्धता पुन्हा एकदा अधोरेखित केली आहे. आटपाडी येथेच साकारलेल्या गोविंद पार्क या पहिल्या प्रोजेक्टच्या अभूतपूर्व यशानंतर कंपनीने जगवार सिटीचं नियोजन हाती घेतलं आहे. येथे प्लॉट बुक करण्यास इच्छुक असणाऱ्या आमच्या सन्माननीय ग्राहकांनी गोविंद पार्कला अवश्य सदिच्छा भेट द्यावी आणि आमची विश्वासार्हता जरूर तपासावी.
जगवार सिटीला आपली पसंती देणारे प्रथम दीडशे भाग्यवंत आकर्षक बक्षिसांचे मानकरी ठरणार आहेत. यामध्ये पहिलं पारितोषिक टाटा नेक्सॉन, दुसरं पारितोषिक मारुती स्विफ्ट, तिसरं पारितोषिक वॅगनार, चौथं पारितोषिक ऑल्टो, पाचवं, सहावं आणि सातवं पारितोषिक बुलेट आणि आठवं आणि नववं पारितोषिक होंडा ॲक्टिवा अशी क्रमवारी असेल. म्हणजे आकर्षक बक्षिसांची जणू लयलूटच. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा अठ्ठ्याहत्तर पंच्याहत्तर छत्तीस अकरा बारा किंवा एक्क्याण्णव सेहेचाळीस छप्पन्न अकरा बारा. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा seven eight seven five three six triple.